अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त पूर्वसंध्येला त्यामध्ये मसूद आलेले आहेत, चंद्रकांत जोगदंड जे आलेले आहेत, रानकवी आहेत, मगदूम सर आहेत, आनंद गायकवाड आहेत, खामकर आहेत.
आनंद गायकवाड.
तर आता मी एक अण्णाभाऊंच्यावरची एक रचना सादर करतो, पुन्हा आमच्या कवी संमेलनामध्ये येतो. पूर्ण वेळ मला देता नाही, पण मी ऐकतो आपल्याला पण. आवाज येतो का व्यवस्थित? हो, ठीक आहे. अण्णाभाऊंची शिकवण संपूर्ण जगाला आहे आणि म्हणूनच त्यांच्या कथा, कादंबऱ्या, नाटकं, लावण्या, पवाडे यांचे जगातल्या एकोणतीस भाषेमध्ये त्याचे भाषांतर झालेले आहे. साहित्यातला शिरोमणी महामेरू म्हणलं तरी त्यांना हरकत नाही. अशा अण्णाभाऊंची शिकवण तुम्हा आम्हाला जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत उपयोगी पडणार आहे. शब्द तुमचे खरे करण्यास सूर्यही इथे जागतो, शब्द तुमचे खरे करण्यास सूर्यही इथे जागतो, शब्दांचे भोई आम्ही अण्णांचे देणेकरी लागतो. भूक उभी दाराशी स्वातंत्र्य हे लपले कुठे, भूक उभी दाराशी स्वातंत्र्य हे लपले कुठे, संविधानात जे आहे तेच तर आम्ही मागतो. भरून घ्या घरे तुमची डोळे झाक करू आम्ही, भरून घ्या घरे तुमची डोळे झाक करू आम्ही, दोन वेळचे जेवण मिळावे एवढेच आम्ही मागतो. परदेशात शिकवा तुमची मुले आम्ही काही म्हणणार नाही, परदेशात शिकवा तुमची मुले आम्ही काही म्हणणार नाही, सुशिक्षित व्हावी आमची मुले एवढेच आम्ही मागतो.
चवळी ताकाचे फाफड
चिडून काही करणार नाही ठरवाल नक्षलवादी आम्हा, चिडून काही करणार नाही ठरवाल नक्षलवादी आम्हा, अण्णाभाऊंची शिकवण शांती आम्ही मागतो. पाऊस नाही हातात तुमच्या हेही आम्ही जाणतो, पाऊस नाही हातात तुमच्या हेही आम्ही जाणतो, नदी जोड प्रकल्प राबवा एवढेच आम्ही मागतो. दुष्काळाचे घेऊन सावट जगतो वर्षानुवर्ष येथे, दुष्काळाचे घेऊन सावट जगतो वर्षानुवर्ष येथे, नका करू कर्जमाफी मालाला भाव द्या एवढेच आम्ही मागतो. हे सगळे अण्णाभाऊंनी त्यांच्या पुस्तकामध्ये, कथा कादंबऱ्यामध्ये मांडलेले विचार आहेत. साऱ्या जगात फिरता कुणी अडवले तुम्हा, साऱ्या जगात फिरता कुणी अडवले तुम्हा, या मातीस इमान राखा एवढेच आम्ही मागतो. तुमच्या कातड्याची तुलना करावी तरी कोणाशी, तुमच्या कातड्याची तुलना करावी तरी कोणाशी, सलगी करा संविधानाशी एवढेच आम्ही मागतो. मालकाची मक्तेदारी किती दिवस टिकणार येथे, मालकांची मक्तेदारी किती दिवस टिकणार येथे, समजून घ्यावे कामगारांना एवढेच आम्ही मागतो. कुणा कुणाची घेऊन नावे मागत आलात तुम्ही जोगवा, कुणा कुणाची घेऊन नावे मागत आलात तुम्ही जोगवा, नका करू अपमान त्या भिक्षेचा एवढेच आम्ही मागतो. तुमच्या झोळीमध्ये आम्ही जे मतदान टाकलं त्याचा तरी अपमान करू नका. अण्णा भाऊंचे सैनिक आम्ही अजूनही आहोत शांत येथे. अण्णा भाऊंचे सैनिक अजूनही शांत आहोत आम्ही इथे. खोट्या स्वप्नांनी फसवू नका एवढेच आम्ही मागतो. पिढ्यान पिढ्यांचा उद्धार संविधानाने केला, पिढ्यान पिढ्यांचा उद्धार संविधानाने केला, त्यात करू नका बदल एवढेच आम्ही मागतो. आम्हीच करू निर्माण येथे आमची नवी वाट येथे, आम्हीच करू निर्माण आमची नवी वाट येथे, आमच्या वाटेस जाऊ नका एवढेच आम्ही मागतो. शब्द तुमचे खरे करण्या सूर्यही येथे जागतो, शब्दांचे भोई आम्ही अण्णांची देणे करे लागतो. धन्यवाद.